शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका हवामानाचा साप्ताहिक अंदाज व कृषी तज्ञांचा सल्ला यामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, या वेबिनार मालिकेच्या माध्यमातून आपण पुढील काही दिवसाचा हवामानाचा आढावा तसेच त्यावर तज्ञांचा सल्ला देखील घेत असतो आणि या व्यतिरिक्त आपले काही प्रश्न असेल तर तेही आपण घेत असतो. चला तुर्तास जास्त वेळ न घालवता सुरू करूया आजच्या या वेबिनार मालिकेला. हवामानाचा साप्ताहिक अंदाजासंदर्भात आपल्याला माहिती देण्यासाठी लाभले doctor S D Sanap sir, जे वैज्ञानिक आहेत, भारतीय हवामानशास्त्र विभाग पुणे येथे ते कार्यरत आहेत. नमस्कार सर,
नमस्कार मॅम.
खूप खूप स्वागत आपल्या या वेबिनार मालिकेत. कृपया तुम्ही तुमच्या सादरीकरणास सुरुवात करावी.
धन्यवाद मॅम. अ, शेतकरी बंधू भगिनींनो, आज आपण अ, साप्ताहिक हवामानाचा अंदाज कसा असेल यावर चर्चा करूयात. तर राज्यातील मागील मागील आठवड्याचा विचार केला तर राज्यात हवामान कोरडे होते, कुठेही पाऊस पडलेला दिसून येत नाहीये. आजचं जर आपण उपग्रहाकडनं इन्सॅट थ्री डी आर या उपग्रहाकडनं मिळालेले छायाचित्र जर बघाल तर तुम्ही इथं बघू शकता की जो मध्य भारताचा जो प्रदेश आहे तिथे क्लाउड आपल्याला दिसत नाहीत किंवा ढग आपल्याला दिसत नाहीत. परंतु उत्तरेचा जर भाग जर विचार केला तर जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड आणि उत्तर प्रदेशचा काही भाग इथे आपल्याला आणि नॉर्थ ईस्टचा काही भाग इथे आपल्याला ढग दिसत आहेत. आणि दक्षिणेकडचा काही भाग जर बघितला तर केरळ आणि कर्नाटकच्या किनारपट्टीचा भाग इथे आपल्याला काही ढग दिसत आहेत. परंतु मध्य भारताचा म्हणजेच महाराष्ट्र, नंतर एम पी, गुजरात आणि राजस्थानचा काही भाग आणि छत्तीसगड आणि इकडे ओडिसा सुद्धा या सगळ्या प्रदेशामध्ये आपल्याला ढग बिलकुल दिसत नाहीत. याचाच अर्थ या प्रदेशामध्ये आर्द्रतेचे प्रमाण खूपच कमी आहे आणि पूर्ण निरभ्र असं आकाश या प्रदेशामध्ये दिसत आहे. तर येणाऱ्या पाच ते सात दिवसांचा जर हवामानाचा अंदाज महाराष्ट्रासाठी बघितला तर महाराष्ट्रातील सर्व सब डिव्हिजन्समध्ये किंवा पूर्ण राज्यामध्ये हवामान कोरडं राहण्याची शक्यता आहे. आणि हवामानाचे जर वॉर्निंग्स किंवा इशाऱ्यांचा जर विचार केला तर तर अशी वॉर्निंग विशेष काही प्रदेशासाठी नाही आहे, परंतु आज, उद्या आणि परवा या तीन दिवसांमध्ये विदर्भातील काही ठिकाणी काही जिल्ह्यांमध्ये हीट वेव्ज किंवा उष्णलहरी येण्याच्या शक्यता आहे. विशेष करून अकोला आणि चंद्रपूर हे जे जिल्हे आहेत तिकडे तापमान जे आहे, कमाल तापमान हे सरासरीपेक्षा जास्त नोंदवलं गेलं आहे आणि तिकडे चाळीसपेक्षा जास्त तापमान नोंदवलं जात आहे आणि म्हणून इकडे उष्णलहरींच्या शक्यता येणाऱ्या दोन ते तीन दिवसांमध्ये दिसून येते.
पुढील पाच आठवड्यातील पर्जन्यमानाचे पूर्ण भारताचा जर विचार केला तर सेंट्रल इंडिया, जसं मी तुम्हाला सांगितलं की त्या ठिकाणी आकाश पूर्ण निरभ्र आहे आणि पावसाची शक्यता नाही आहे. परंतु आकाश निरभ्र असल्यामुळं सूर्याची किरणं अतितीव्रतेने जमिनीवर येत आहेत आणि त्यामुळे इकडचं तापमान वाढताना दिसतंय. म्हणूनच गुजरातचा काही भाग, विदर्भातला काही भाग, छत्तीसगड आणि ओडिसा इकडे हीट वेव्ह ही किंवा उष्णलहर म्हणता येईल ती आजच्यासाठी दिली गेलेली आहे. त्यानंतर चौदा तारखेला सुद्धा चौदा तारखेला विदर्भातील काही भाग, छत्तीसगड, त्यानंतर ओडिसा आणि आणि आजूबाजूचा जो प्रदेश आहे तिकडे जास्त हीटवेव्हची प्र शक्यता आहे. नॉर्थ आणि ईस्टर्न भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. पंधरा तारखेला हीटवेव्ह ही ओडिसा, बंगाल आणि आसपासच्या प्रदेशांमध्ये असण्याची शक्यता आहे आणि उत्तरेकडील भागांमध्ये आणि आणि पूर्वेकडील काही प्रदेशांमध्ये पावसाची शक्यता आहे. सोळा तारखेला पण से सेम कंडिशन आहे, परंतु दक्षिणेकडील जे दोन राज्य आहेत तामिळनाडू आणि केरळा तिकडे पाऊस होण्याची शक्यता आहे. सतरा तारखेला पण सिमिलर परिस्थिती आहे, परंतु उत्तरेकडचा जो प्रदेश आहे तिकडे पाऊस होण्याची शक्यता कमी आहे. आता आपण येणारे जे दोन आठवडे आहे याच्यामध्ये पावसाचं कसं असणार, पाऊस पाऊस पडण्याची शक्यता किती आहे यावर बोलूयात. तर यामध्ये असं दिसून येत आहे की पहिला जो आठवडा आहे यामध्ये पावसाची शक्यता ही सेंट्रल इंडिया बरोबरच महाराष्ट्रामध्ये सुद्धा खूपच कमी आहे. दुसऱ्या आठवड्यामध्ये थोडीशी किंचितशी शक्यता पावसाची दाखवत आहे, परंतु दुसऱ्या आठवड्याचा जो फोरकास्ट आहे त्यामध्ये काही त्रुटी असू शकतात, पर म्हणून आत्ताच दुसऱ्या आठवड्यात नक्कीच पाऊस पडेल की नाही हे सांगणं कठीण आहे. जर कमाल तापमानाचा जर विचार कराल तर कमाल कमाल तापमान जे आहे ते येणाऱ्या आठवड्यामध्ये मध्य महाराष्ट्रात आणि मराठवाड्यामध्ये ते सरासरीपेक्षा थोडंसं जास्त असण्याची एक ते दोन डिग्री सेल्सिअसने जास्त असण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये ते सरासरी इतकं असण्याची शक्यता आपल्याला ह्या अनुमानावरून दिसून येते. आणि किंवा किमान तापमानाचा जर विचार कराल तर ते सरासरी इतकं किंवा सरासरीपेक्षा एक ते दोन डिग्रीने कमी असण्याची शक्यता आहे. तर आपण आता बघितलं की हवामान मुख्यतः कोरडं असण्याची शक्यता आहे आणि जे कमाल तापमान आहे ते सरासरीपेक्षा एक किंवा दोन डिग्री सेल्सिअसने जास्त असण्याची शक्यता काही प्रदेशांमध्ये जास्त असण्याची शक्यता आहे. तर विदर्भ आणि आजूबाजूचा जो प्रदेश आहे तिकडे ते सरासरीपेक्षा कमी अस एक दोन डिग्रीने कमी असण्याची शक्यता येणाऱ्या दोन आठवड्यांमध्ये दिसून येते. आमच्या हवामानविषयक माहितीसाठी तुम्ही आमची वेबसाईट आणि आमचं मौसम ॲप, दामिनी ॲप आणि लाईटनिंगसाठी दामिनी ॲप तुम्ही वापरू शकता. तसंच मेघदूत ॲप हे शेती कृषीविषयक सल्ल्यांसाठी आपण त्याचा नक्कीच वापर करू शकता. धन्यवाद.
धन्यवाद सर केलेल्या मार्गदर्शनासाठी. शेतकरी बंधूंनो, हवामानाचा अंदाज तर आपण बघितला, पण आता जाणून घेऊया विभागनिहाय आपण आपल्या शेतामध्ये नेमकी कोणती काळजी घ्यायला हवी सध्या परिस्थितीनुसार, आणि या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला लाभले आहेत सन्माननीय यादव कदम सर, जे वरिष्ठ संशोधन संशोधन फेलो आहेत वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथील ते आहेत. मी सरांना विनंती करते की कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
धन्यवाद मॅडम. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आताच आपल्याला सरांनी विस्तृत असं हवामानाचा अंदाज किंवा मागील पा पर्जन्यमानाची परिस्थिती किंवा तापमानाची परिस्थिती, तसेच पुढील दोन आठवड्याचा किंवा दोन चार आठवड्याचा व्यवस्थित आपल्या हवामानाचे विषय इशारे काय आहेत किंवा तापमान कसे राहील किंवा पर्जन्यमानाची परिस्थिती कशी राहील याची विस्तृत अशी माहिती दिलेली आहे. त्या अनुषंगाने आपण आता जे आपल्या शेतामध्ये पीक आहे त्याचं हवामानाच्या अंदाजानुसार व्यवस्थापन काय करायचं आहे हे विभागांवाईज आपण पाहूया. पहिला विभाग म्हणजे आपला जे कोकण विभाग आहे. कोकण विभागामध्ये रब्बी हंगामातील काही पीक आता राहिलेली असतील, जसे की वाल, चवळी, मूग किंवा कुलती हे पिकं जसे काढणीला आले असतील, जसे जसे त्याच्या शेंगा वाळतील तसं त्याच्या त्या शेंगाची तोडणी करून सकाळच्या वेळेस करून घ्यावी व चार ते पाच दिवस उन्हामध्ये वाळल्याच्या नंतर त्याची मळणी करून घेण्यात यावी. दुसरं रब्बी हंगामातील पीक म्हणजे मोहरी पीक. काही ठिकाणी आता जे राहिलेलं असेल काढणीसाठी त्याचे नव्वद टक्का शेंगा पिवळसर झाले असल्यास ते सकाळच्या वेळी त्याची कापणी करून घ्यावं व कापलेले जे पीक असेल ते दोन तीन दिवस उन्हामध्ये वाळल्यानंतर त्याची मळणी करण्यात घेण्यात यावी. आता आपल्या सरांनी सांगितले मागच्या आठवड्यामध्ये पूर्ण स्वच्छ हवामान स्वच्छ होतं, को कोरडे राहिले होते, त्या अनुषंगाने तापमानात किंवा बाष्पीभवनाचा जे दर आहे त्याच्यात संभाव्य वाढ झालेली असून जे भात पीक आहे आता उन्हाळी भात पीक त्याच्या खाचऱ्या जी पाण्याची पातळी आहे ती पाच सेंटीमीटर पर्यंत नियंत्रित करावी. तसेच जे भात पीक फुटवे येण्याच्या अवस्थेत असल्यास त्याची जी पाण्याची पातळी आहे ती पाच सेंटीमीटर नाकी ठेवण्यात यावी. तसेच जे खताची दुसरी मात्रा द्यायची राहिली असल्यास जे आठशे पंच्याहत्तर ग्राम युरिया प्रति गुंठा ते देण्यात यावे. दुसरं पीक म्हणजे रब्बी हंगामातील म्हणजे भुईमुग पीक. भुईमुग पीक आता कसं फ्लोरा अवस्थेत असताना पाण्याचं पाण्याच्या दोन पातळ्याचे अंतर जे आहे ते दहा ते बारा दिवसाचे ठेवण्यात यावं. तसंच जे भुईमुग पीक आहे लागवडीनंतर पस्तीस ते चाळीस दिवसापर्यंत गरजेनुसार खुरपणी करून त्यानंतर पिकाला काय आहे स्वस्तिक जे अवजार आहे विद्यापीठाचं ते त्याच्या साहाय्याने त्याचा मातीचा थर लावून घेण्यात यावं. दुसरं म्हणजे कलिंगड जे पीक आहे फळाचा जो फळ आहे सूर्यप्रकाशापासून बचाव करण्यासाठी फळा फळे जे आहेत कलिंगडाचे ते भाताच्या पेंडीने किंवा गवताने झाकून घ्यावेत. काढणीपूर्वी पिकास जे आहे पाणी ते सहा ते सात दिवस आधी त्याचं पाणी बंद करण्यात यावं. तसं उष्ण वाऱ्यापासून केळी घडाचे जे संरक्षण करण्यासाठी जे घड आहेत ते पानाने किंवा गोनपाटाने झाकून घेण्यात यावं. तसं नवीन लागवड केलेले जे फळबागेत आहे फळबागेचे जे रोपं असतील ते वाढत्या उन्हापासून त्याचे संरक्षण करण्यासाठी रोपाच्या बुन बुंदाला बोर्डो पेस्ट लावून लावावी व रोपांना वरून सावली करण्यात यावं. तसेच जे फळबाग आहेत लागवड झालेली आहे ते जमिनीतील ओलावा टिकून राहण्यासाठी शेतकऱ्यांनी झाडाच्या बुंदाभोवती आळ्यामध्ये गवताचे आच्छादन करावे, जेणेकरून त्याचे जमिनीतील ओलावा टिकून राहील. तसेच नवीन लागवड केलेले जे नारळाचे रोप आहेत कडक उन्हापासून पाने करपून नाही म्हणून रोपांना वरून सावली करण्यात यावं. तसेच सतत पन्नास जे सु तीव्र स्वरूप किरणे आहेत त्याच्या ठराविक भागावरील सुपारीचे झाड आहे त्या खोडावर पडल्यामुळं ते खोड काय होईल, भाजून खोलगट आणि काळे पडण्याची शक्यता असते. त्यामुळे उन्हापासून सुपारीच्या खोडाचे संरक्षण करण्यासाठी भाज जे भाजणाऱ्या खोडावर गवताचा पेंडा किंवा सुपारी की सुपारी जाळवी बांधावी. जे आंबा पीक आहे, आंबा फळबाग आहे, त्याच्यामध्ये फळमास जे फळमाशी आहे त्याच्या फळमाशीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. त्याच्यापासून संरक्षण प्रकार संरक्षण करण्यासाठी त्याच्या फळाचा जे आकार आहे किंवा वजन वाढून डागविरहित करण्यासाठी फळासाठी जे फळ आहेत गोटी आकाराचे असेल किंवा अंडाकृती आकाराचे असतील त्या आंबा फळबागांना बाळासाहेब कोकण कृषी विद्यापीठाने शिफारस केलेल्या नुसार पंचवीस बाय वीस सेंटीमीटर आकाराच्या कागदी किंवा वर्तमानपत्राचे बनवलेल्या पिशव्या असतील त्याचे आवरण घालण्यात यावं. आवरण घातल्यामुळे काय होईल, जे फळा आवरण घालत असताना काळजी घ्यायची आहे की फळाच्या जे देठाकडे इजा होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. तसं उष्ण वाऱ्यापासून केळी झाडाचे संरक्षण करण्यासाठी घाणा पाणी आणि गोणपाट्याचे झाकून घेण्यात यावं. तसं नवीन लागवड केली जे काजू कलमा असेल त्याला पंधरा दिवसाच्या अंतराने पंधरा लिटर पाणी देण्याची व्यवस्था करावी. तसेच जो, जे जोडाच्या बुंदाखाली आहे येणारे जे फूट असतात वेळोवेळी काढून घेण्यात यावं. तसेच जनावरांच्या शरीरामध्ये तापमान संतुलित करण्यासाठी जनावरांना ताजे व स्वच्छ पाणी मुबलक प्रमाणात देण्यात यावं. तसेच जे वैरण आहे त्याच्यावर एक टक्का गुळपाणी आणि झिरो पॉईंट पाच टक्के मीठ याचे स्वतंत्र असं द्रावण शिंपडण्यात यावं. दुसरा विभाग म्हणजे आपला मध्य <clears throat> मध्य महाराष्ट्र. त्याच्यामध्ये जे पीक आहे, पिके आहेत, उन्हाळी पिके, भाजीपाला तसेच फळबागा याला स्थानिक परिस्थिती बघून किंवा जमिनीचे जे आपला प्रकार आहे त्याच्यानुसार किंवा पिकांच्या गरजेनुसार पाणी देण्यात यावं. तसेच जे हरभरा किंवा करडई पीक असेल त्याची काढणी केलेली असेल आणि मळणी बाकी असेल तर शेतकरी भावांनी आता काढणी त्याची मळणी करून घ्यावे व मळणी केल्याच्या नंतर धान्य पाच ते सहा दिवस कडक उन्हामध्ये वाळून त्याची साठवणूक करावी. तसेच गहू पीक असेल, आता कापणीला आलेला असेल, काही जण की काढणीला आले असेल तर पक्व होण्याच्या जे दोन तीन दिवस अगोदर त्याची काढणी करून घेण्यात यावी, कारण त्यामुळे काय होणार की धान्याचे जे दाणे शेतामध्ये झडण्याचा प्रकार नाही थोडा कमी आढळून येईल. तसेच सूर्यफूल पीक आहे, फुलोरा ते धान्य भरण्याच्या अवस्थेसाठी पाण्यासाठी संवेदनशील अवस्थेमध्ये असल्यामुळे पाण्याचा ताण पडणार नाही याची काळजी घेण्यात यावं. तसेच सूर्यफूल पिकामध्ये पूक फुल फुलोरा अवस्थेत असताना शेतकरी बांधवांनी सकाळी सात ते अकरा ह्या वेळामध्ये हाताला आपल्या तलम पाकडाचे गुंडाळून जे हातमध्ये प्रकारचा असतो त्या प्रकारचे गुंडाळून फुलांच्या तबकावर जे आहे हळूहळू हात फिरवल्यास म्हणजे कृत्रिम परागीकरण होण्यासाठी किंवा दाणे भरण्यासाठीचे प्रमाण वाढण्याची शक्यता असते. तसेच सूर्यफुलाचे जे फूल उगवण्याच्या अवस्थेमध्ये असल्यास त्याचा त्यानंतर आठ दिवसांनी दोन ग्राम बोरेक्स प्रति लिटर पाणी याप्रमाणे मिसळून जर त्याची फवारणी केल्यास त्याचा उत्पन्न वाढवण्याची शक्यता असते.
तसे उन्हा उन्हाळी भुईमुग पीक असेल ते जमिनीच्या मुगदरानुसार आठ ते दहा दिवसाच्या अंतराने पाणी देण्यात यावं. तसंच सध्या भुईमुग पिकावर तुरतुडे, फुलकिडी किंवा नाग अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. त्याच्या नियंत्रणासाठी क्युनालफॉस पंचवीस ईसी वीस मिली प्रति दहा लिटर पाणी मिसळून याची एक फवारणी करण्यात यावं. तसं मुख्य पीक म्हणजे ऊस पीक जे आहे, ऊस पिकामध्ये काही ठिकाणी आता खोडकिडीचा प्रादुर्भाव दिसून येत असल्यामुळे त्याच्या व्यवस्थापनासाठी ट्रायकोग्रामा चिलोनिस पाच ते सहा ट्रायकोकार्ड पंधरा दिवसाच्या अंतराने प्रति हेक्टरी व पाच कामगंध सापळे शेतामध्ये लावण्यात यावं. आवश्यकता असल्यास रासायनिक नियंत्रणासाठी क्लोनाट्रिपोल दाणेदार हे कीटकनाशक अठरा पंच्याहत्तर किलो अठरा पॉईंट पंच्याहत्तर किलो अथवा प्रोफिनिल झिरो पॉईंट तीस टक्के दाणेदार हे कीटकनाशक पंचवीस किलो प्रति हेक्टरी या प्रमाणात सरीमध्ये चळीतून देण्यात यावं. जे कलिंगड पीक आहे, कलिंगड पिका पिकामध्ये फळमाशीचा प्रदूषण येत असल्यामुळे त्याच्या नियंत्रणासाठी क्ल्युलोर कामगंध सापळे एक एकरी पाच या प्रमाणात वापरण्यात यावं किंवा नियंत्रणासाठी पाच टक्के निंबूळ अर्काची एक फवारणी घेण्यात यावं. आता सर सरांनी सांगितले की हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. तसेच कोरड्या हवामानाचा तसेच तापमान होणाऱ्या वाढीमुळे झाडाला ताण पडून जे फळगळ होण्याची शक्यता असते, त्यामुळे पाण्याच्या उपलब्धतेनुसार किंवा फळे वठाणाचे आकारापासून ते सुपारीपर्यंतच्या आकाराचे जे आंब्याचे आहे त्याच्यामध्ये पाणी व्यवस्थापन करण्यात यावं. तसेच आंबा पिकावर बुरशीजन्य रोगामुळे फळगळ होण्याची शक्यता आढळून येत आहे. त्यामुळे त्यांच्या नियंत्रणासाठी कार्बोडायझिम एक ग्राम प्रति लिटर पाणी या याच्यामध्ये मिसळून त्याची फवारणी करण्यात यावं. दुसरं म्हणजे चिक्कू बाग बाग आहे, त्याच्यामध्ये कळी आणि फळ फुकण्या अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे, आढळून आलेला आहे. त्याच्या नियंत्रणासाठी लॅम्बडा सायथ्रिन पाच ईसी दहा मिली किंवा प्रो प्रोफेनोफॉस चाळीस टक्के प्लस सायपरमेथ्रिन चार टक्के ईसी वीस मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून त्याची एक फवारणी घेण्यात यावं. दुसरं म्हणजे आता वाढ वाढलेलं तापमानाच्या अनुषंगाने जनावरांसाठी काळजी घेणं आवश्यक आहे. त्यामुळे शक्यतो जनावरांना सावलीमध्ये बांधण्यात यावं. तसेच पिण्यामध्ये स्वच्छ आणि थंड पाणी देण्यात यावं किंवा खाद्यामध्ये जे हिरवं गवत असेल किंवा प्रथिनयुक्त खनिज मिश्रण असेल किंवा मीठयुक्त द्रा खाद्य देण्यात यावं. तसेच जे वाढते तापमानामुळे पोल्ट्री हाऊसमध्ये जे आहे ते तापमान कमी करण्यासाठी पडदे लावण्यात यावं. तसेच पोल्ट्री फार्ममध्ये ना की हवा खेळती राहील याची दक्षता घेण्यात यावं किंवा त्यासाठी भिंतीला जे पांढरे रंग देण्यात यावा किंवा भिंतीला शेणमातीचा लेप देण्यात यावा. दुसरा आपला विभाग म्हणजे मरा मराठवाडा विभाग आहे. मराठवाडा विभागामध्ये आता बघितलं तर आपण हवामान कोरडे आहे. मागील आठवड्यामध्ये कोरडे असले त्या अनुषंगाने उन्हाळी हंगामातील जे पीक असेल त्याच्या वाढीची संबंधित अवस्था ओळखून किंवा फळबाग असतील, भाजीपाला पीक असेल यांच्या गरजेनुसार पाणी व्यवस्थापन गरजेचं आहे. त्यामुळे पाणी व्यवस्थापन गरजे करावे. दुसरं म्हणजे जे खरीप हंगामामध्ये जे कापूस पीक आहे ते कापूस वेचणी झालेला आहे, पण काही ठिकाणी पराठे जे असतील शेतकऱ्यांना काढलेला असेल तर शेतकऱ्यांना ते पराठे काढून ते योग्य विल्हेवाट लावे, जेणेकरून की जे गुलाबी बोंड आळे आलेले आहे त्याचे जे जीवनक्रम आहे त्याची त्याच्यामध्ये घट पडेल, त्यामुळे त्याची लवकरात लवकर त्याची विल्हेवाट लावण्यात यावी.
दुसरं म्हणजे काढणीस तयार असलेला गहू पीक असेल, रब्बी हंगामातील करडई पीक असेल किंवा हरभरा असेल, काढणी केलेली असेल आणि मळणी करून घ्यायची राहिली असल्यास मळणी करून घेण्यात यावं. मळणी केलेला माल उन्हामध्ये वाळवल्याच्या नंतर साठे साठवणी करण्यात यावं. दुसरं म्हणजे हळद पीक जे आहे, हळद पीक सुद्धा आता आपल्या काढणी अवस्थेत आलेला असून काढणी अवस्थेत आपण कसं ओळखायचं, जे पत्त्याचे पानं पिवळी पडून जमिनीत लोळत असल्यास त्याची काढणी करून घेण्यात यावं. कंद वाळ म्हणजे कंद काढणीपूर्वी काय करायचं आहे, संपूर्ण पाणी जे जमिनीत लगत कापून घेऊन त्याची काढणी करून घेण्यात यावी. दुसरं पीक म्हणजे ऊस पीक. ऊस पिकावर आता सध्या खोडकिडीचा प्रादुर्भाव येत आहे काही ठिकाणी, त्याच्या नियंत्रणासाठी क्लोरो क्लोरोपायरिफॉस वीस टक्के पंचवीस मिली किंवा क्लोरॅन्ट्रानिलिप्रोल अठरा पॉईंट पाच टक्के चार मिली प्रति दहा लिटर पाणी याच्यामध्ये मिसळून नाही फवारणी करण्यात यावं. त्याच्यावर दुसरा नाही की म्हणजे खोडवा पीक असेल, आता खोडवा ऊस असेल त्याच्या नत्राचा दुसरा हप्ता आपण दिलेला नसेल तर शेतकरी बांधव पंच्याहत्तर ग्राम प्रति किलोग्राम प्रति हेक्टर देण्यात यावा. त्याच्या पूर्व हंगामी ऊसाची हलकी भरणी करून घेण्यात यावी. उन्हाळी हंगामातील दुसरं मुख्य पीक म्हणजे भुईमुग पीक. भुईमुग पिकामध्ये काही ठिकाणी मराठवाड्यामध्ये रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव असून त्याच्या व्यवस्थापनासाठी इम्या इमिडाक्लोरपिड अठरा पॉईंट आठ टक्के दोन मिली किंवा क्युनॉलफॉस पंचवीस टक्के वीस मिली यापैकी एका कोणत्याही कीटकनाशकाची प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून त्याची फवारणी करण्यात यावी. उन्हाळी हंगामातील मराठवाड्यातील पीक म्हणजे एक तीळ पीक आहे. तीळ पिकाला ना की कोरडे हवामान असल्यामुळे जमिनीचा जे प्रकार असेल, जसं की आपण मध्यम जमीन असेल तर आठ ते दहा दिवसांनी किंवा भारी जमीन असल्यास बारा ते पंधरा दिवसाच्या अंतराने सिंचन करण्यात यावं. परंतु सिंचन करण्यास शेतकऱ्यांना शक्यतो तुषार सिंचन पद्धतीने व्यवस्थापन करण्यात यावं. दुसरं म्हणजे तूळ पिकाचे जे दुसरा नत्र पीक खताचा मात्रा आहे ते द्यायची राहिले असेल शेतकऱ्यांना ते देण्यात यावं व दुसऱ्या हप्ता देत असताना त्याच्यासोबत गंधक जे आहे वीस किलो प्रति हेक्टरी देण्यात यावं. दुसरं मग जे फळवाढीच्या अवस्थेमध्ये असलेल्या कलिंगड जे पीक आहे ते तीन ते चार दिवसाच्या अंतराने नियमित पाणी देण्यात यावं. पाण्याच्या नियमित पाळ्या झाल्यास अनियमित आल्यास ते फळे तड तडकण्याची शक्यता असते. तसेच जे टरबूज पीक असेल, खरबूज पीक असेल त्याच्यामुळे फळमाशीचा प्रादुर्भाव आहे एका ठिकाणी, त्याला रोखण्यासाठी किंवा टाळण्यासाठी एकरी पाच कामगंध सापळे वापरण्यात वापर करण्यात यावा. जरी फळबागा जी आहेत त्या जमिनीतले ओलावा टिकून राहण्यासाठी किंवा जमिनीचे तापमान संतुलित राहण्यासाठी संत्रा बाग असेल, मोसंबी असेल, डाळिंब असेल, चिकू या फळबागाच्या आळे जे आहेत झाडाच्या भोवती त्याच्यावर आच्छादन करण्यात यावं. त्याचे भाना फळधारणा सुरू झाले जे आंबे बाग, संत्रा मोसंबी बागा असेल तिथं आवश्यकतेनुसार सकाळी आणि सायंकाळी दोन्ही नक्की टाइमला पाणी देण्यात यावं. तसे फळगळ होऊ नये म्हणून जिब्रेलिक ॲसिड एक ग्राम प्रति शंभर लिटर पाणी याच्यामध्ये मिसळून याची फवारणी करण्यात यावं. दुसरं म्हणजे आता फळबागेमध्ये मुख्य म्हणजे आंबा पीक. आंबा पिकामध्ये आता फळ नाकी वाढीची अवस्था असून फळगळ दिसून येत आहे एका ठिकाणी. त्याच्या व्यवस्थापनासाठी काय करायचे आहे, झिरो पॉईंट चौतीस एक किलो प्लस जिब्रेलिक ॲसिड एक ग्राम प्रति शंभर लिटर पाण्यामध्ये याची एक फवारणी करण्यात यावी, जेणेकरून त्याचे व्यवस्थापन फळगळ कमी दिसून करता येईल. दुसरं म्हणजे तापमान आता वाढल्या असल्यामुळे जनावरांची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे जनावरांना सावलीमध्ये बांधावं, पिण्यामध्ये थंड आणि स्वच्छ पाण्याचा पुरवठा नियमित करण्यात यावा. तसेच उष्णतेपासून पशुधनाचे संरक्षण करण्यासाठी जे गोट्याच्या छतावर जे गवताचं किंवा आच्छादन करण्यात यावं. तसेच जे खाद्य आहे पशुंना त्याला हिरवा चारा, प्रथिनयुक्त खनिज मिश्रण किंवा मीठयुक्त खाद्य नेहमी देण्यात यावं.
दुसरा ते म्हणजे विदर्भ विभाग, जे परिपक्व अवस्थेतील रब्बी हंगामातील का पीक असेल त्याची काढणी आणि कापणी करून घेऊन त्याची निराणी करण्यात यावं. जे बियाणे म्हणून वापरणार आहे त्याची सुरक्षित ठिकाणी साठवणूक करावी. तापमान वाढण्याची शक्यता आता पाहता उन्हाळ्यातील जे तीळ पीक असेल, भुईमुग असेल, धान असेल किंवा भाजीपाला पीक याच्या उपलब्धतेनुसार किंवा पिकाच्या आवश्यकतेनुसार त्याला ओली पाण्याचे व्यवस्थापन करण्यात यावं. जे उशिरा पीक केलेलं आहे, पेरणी केलेलं आहे, जे गहू असेल काही शेतकऱ्याचा, त्याच्यावर तांबेरा आणि पानावरील करपा रोगाचा प्रदूषण असून त्याच्या व्यवस्थापनासाठी मानकोजेब पंच्याहत्तर टक्के डब्ल्यू पी वीस ते पंचवीस ग्राम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून त्याची फवारणी करण्यात यावं. शेतकरी बांधवांना आता पेरणी केलेले जे उन्हाळ्यातील तीळ पीक असेल ते तीन आठवडे झाले असल्यास त्याच्या आतमध्ये त्याची विरळणी करून घेऊन आवश्यकतेनुसार दोन ते तीन कोळपणे असेल किंवा खुरपणे असेल ते निंदणी करून घेऊन स्वच्छ करण्यात यावं. त्याचे तीळ पीक एक महिन्याचे होईपर्यंत शेतामध्ये तर होणार नाही याची काळजी घेण्यात यावं. उन्हाळी हंगामातील जे भुईमुग पीक असेल त्याच्यावर पाणी पकडण्या अळीचा किंवा तुडतुड्याचा प्रादुर्भाव दिसून येण्याची शक्यता असते, म्हणून त्याच्या व्यवस्थापनासाठी लॅम्बडा सायरोथिन पाच टक्के चार मिली दहा <coughs> लिटर पाणी किंवा क्युनारफॉस पंचवीस टक्के अठ्ठावीस मिली दहा लिटर पाणी या प्रमाणात कोणत्या एका फवारणी करण्यात यावं. तसेच जे पिकामध्ये आऱ्या अवस्थेमध्ये असल्यास मातीचा भर देण्यात यावा, जेणेकरून शेंगाची वाढ चांगल्या प्रकारे होण्यासाठी त्याची मदत होईल. विदर्भातील मुख्य म्हणजे उन्हाळी धान पीक असेल त्याच्या रोहिणीस तीस दिवस झाले असल्यास उरलेला जे पन्नास टक्के नत्राचा नत्राची मात्रा देण्याची राहिली आहे त्या अर्धी मात्रा जे की पंचवीस टक्के म्हणजे चोपन्न किलो युरिया प्रति हेक्टर देण्यात यावं. पिकाची फुटे फुटण्याची अवस्था असल्यास पाच तीन ते पाच सेंटीमीटर पाण्याची पातळी ठेवण्यात यावं. फळबागेमध्ये आता आपण पाहिलं आंबा पिकावर सध्या तुडतुडे आणि भुरी रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. त्याच्या नियंत्रणासाठी इमिडाक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ एस एल तीन मिली प्लस सल्फर ऐंशी टक्के डब्ल्यू पी पंचवीस ग्राम दहा लिटर पाणी याच्यामध्ये मिसळून फवारणी करण्यात यावं. तसेच लिंबोणीचे जे झाड आहे त्याचा डिंक्या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे, त्यामुळे त्याच्या नियंत्रणासाठी लिंबूच्या जे झाड आहे त्याच्या बुंदाला एक मीटरचा जो परिवार आहे त्याला बोर्डो पेस्ट लावण्यात यावी. तसं मुग्रबहार धरलेला जे संत्रा असेल, मोसंबी फळबाग असेल त्या झाडांना ठिबक सिंचन पद्धतीने नियमित पाणी व्यवस्थापन करण्यात यावं. जे लागवड केलेले टरबूज असेल, खरबूज पीक असेल सहा ते आठ दिवसाच्या अंतराने नियमित पाणी व्यवस्थापन करण्यात यावं. तसेच जमिनीचा आपला मगदुरानुसार किंवा पिकाच्या गरजेनुसार दोन पाण्यात पाणी पातळी पाळ्या देण्यात याचे अंतर आहे ते कमी जास्त प्रमाणात देण्यात यावं. तसेच तापमान वाढण्याची शक्यता असल्यामुळे कुक्कुटपालन गृह जे आहे कुक्कुटपालन ते पक्ष्यासाठी पिण्याच्या पाण्याच्या भांड्याची संख्या वाढवण्यात यावं. तसेच स्वच्छ व मुबलक प्रमाणात पाण्याची व्यवस्था करण्यात यावं. धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद सर, केलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. आपल्याला कमेंट प्राप्त होतीये की मार्गदर्शनासाठी धन्यवाद. तसंच ते विचारतायत की आमच्या आंब्याच्या कलमांची सालं फुटतायत तर त्यावर आम्ही काय उपाय करायला हवा?
Yes madam.
Sir, आपल्याला एक प्रश्न आलाय की एका शेतकऱ्यांच्या आंब्याच्या कलमांची साल फुटतीये तर त्यासाठी त्यांनी काय उपाययोजना करायला हव्यात?
मॅडम, रोपं लागवड किंवा म्हणजे रोप न्यू नवीन लागवड केलेली रोपं असेल तर उन्हामुळे होत असेल त्याचे नियंत्रण आपली सावली असेल किंवा त्याची करण्याची आपण शिफारस केलेली आहे विद्यापीठानं, नवीन लागवड केलेली असेल तर, किंवा कोणत्या ना की किती दिवसाचं आहे झाड फळबाग यानुसार आपल्याला व्यवस्थापन सांगता येईल मॅडम. नवीन असेल तर त्या पद्धतीने करण्यात यावं, उन्हामुळे होत असेल तर, तडकणे तडकत असतील तर.
हम्म, हम्म. मी विनंती करते, कमेंट केली आहे त्यांनी की आपण सांगावं की आपल्या झाडाला किती दिवस झालेत लावून किंवा काय त्याची ती अवस्था आहे. जर आपलं झाड हे मोठं असेल आणि झाडाच्या साली तुटत असतील तर आपल्या झाडाला आपण बोर्डो पेस्ट सुद्धा लावू शकता.
Yes madam.
तुर्तास आपल्या सोबत ते शेतकरी कनेक्ट नाहीये कारण त्यांचा दुसरा काही रिप्लाय येत नाहीये, पण नक्कीच तुम्ही सांगितलेली उपाययोजना केल्यास, कारण सध्या ऊनही मोठ्या प्रमाणात आहे, अशा वेळेस कलमांना सर्वाईव्ह करण्यासाठी थोडीशी सावली त्याला हे करणंही महत्वाचं ठरेल. आपल्या आजच्या वेबिनार मालिकेत येथेच वेळ होतीये थांबण्याची. पुन्हा भेटूया पुढील वेबिनार मालिकेत, तोपर्यंत नमस्कार.
Okay, thank you.